नमस्कार मैत्रिणींनो, घर आणि तीमध्ये मी प्रियंका तुमचं खूप खूप स्वागत करते. रोज आपण किती वेगवेगळी कामं करतो ना, स्वयंपाक करणं, घर सांभाळणं, मुलांचा अभ्यास घेणं, मुलांना सांभाळणं, असे कितीतरी कामं आपण करत असतो. पण तुम्हाला माहिती आहे का, आपल्या ह्याच कौशल्यातून आपण यूट्यूबवरून खूप चांगली कमाई करू शकतो. हो, घर बसल्या फक्त मोबाईल वापरून तुम्ही तुमचं स्वतःचं यूट्यूब साम्राज्य सुरू करू शकतात. चला तर मग सुरुवात करूया गृहिणींसाठी 10 जबरदस्त अशा यूट्यूब चॅनलच्या आयडियाज. तर पहिली जी आयडिया आहे ती आहे कुकिंग चॅनल, कुकिंग किंवा रेसिपी चॅनल. जर तुम्हाला स्वयंपाकाची आवड असेल तर ही सुरुवात सगळ्यात सोपी आणि फायदेशीर असते. यूट्यूबवर रेसिपी व्हिडिओ नेहमीच एव्हरग्रीन असतात. तुम्हालाही माहिती आहे यूट्यूबवरती रेसिपीज व्हिडिओ किती पॉप्युलर असतात ते. तर तुम्ही घरगुती जेवण, फराळ, टिफिन सिरीज किंवा फेस्टिवल रेसिपीज, सणासुदीच्या रेसिपीज असं दाखवू शकतात. उदाहरणार्थ 5 मिनिटात टिफिन रेसिपी बनवा किंवा दिवाळीचा फराळ घरच्या घरी बनवा, असे छान टॉपिक घेऊन तुम्ही तुमचं कुकिंग चॅनल सुरू करू शकतात. सुरुवातीला तुम्हाला फक्त मोबाईल आणि चांगला प्रकाश पुरेसा आहे. रेसिपी चॅनल सुरू करण्यासाठी सगळ्यात महत्त्वाची टिप म्हणजे तुम्हाला स्वयंपाकाची आवड पाहिजे आणि स्वयंपाकाची आवड असेल तर तुम्हाला नवनवीन रेसिपी शिकून घेण्याची सुद्धा इच्छा पाहिजे, तरच तुम्ही ते पुढे दुसऱ्यांना शिकवू शकाल. आणि त्यासाठी आवाज स्वच्छ असावा, डिश सुंदर सजवलेली असावी आणि बोलताना स्मित असावं. आता दुसरी जी आयडिया आहे ती आहे घरबसल्या व्यवसाय करण्याची कल्पना, home business idea channel. जर तुम्हाला छोटा व्यवसाय सुरू करायचा असेल तर तो यूट्यूबवर शिकवू शकतात. उदाहरणार्थ साबण बनवणं, मेणबत्ती बनवणं, रिसेलिंग सुरू करणं, अशा वेगवेगळ्या आयडियाज आहेत ज्या रिलेटेडसुद्धा तुम्ही YouTube चॅनल सुरू करू शकतात. आणि अशा व्हिडिओंना महिलांकडून खूप जास्त प्रतिसाद मिळतो, कारण हो, आजकाल प्रत्येकजण काहीतरी नवीन शिकू इच्छितोय, थोडेफार पैसे किंवा आपल्या स्वतःच्या पायावर उभं राहण्याची प्रत्येकीची इच्छा आहे. तर त्यामुळे हे जे होम बिझनेस रिलेटेड चॅनल आहेत ते सुद्धा सध्या खूप पॉप्युलर होतात. आता तिसरी जी आयडिया आहे ती आहे होम मॅनेजमेंट आणि क्लिनिंग टिप, म्हणजे घर नीटनेटकं कसं ठेवायचं याचे वेगवेगळे उपाय किंवा टिप्स. आपल्याला घर साफसफाई, कपडे, किचन स्टोरेज हे सगळं व्यवस्थित करावं लागतं आणि आपल्याला त्याचा अनुभवही खूप असतो. तर आपण आपले जे हे अनुभव आहेत ते सुद्धा यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून लोकांशी शेअर करू शकतो. यालासुद्धा जे नवशिके महिला वर्ग आहे त्यांच्याकडून खूप चांगला प्रतिसाद मिळतो. उदाहरणार्थ किचन ऑर्गनायझिंग टिप्स किंवा 5 मिनिटात घर कसं स्वच्छ करायचं, अशा वेगवेगळ्या टिप्स तुम्ही या चॅनलच्या माध्यमातून दाखवू शकतात. यासाठी एक प्रोफेशनल टिप अशी की तुम्ही घराचे बिफोर आणि आफ्टर फोटो दाखवले की लोकांना छान आकर्षणही वाटतं आणि लोकांचा विश्वासही बसतो. आता चौथी जी आयडिया आहे ती आहे डेली रुटीन किंवा लाईफस्टाईल व्लॉग.
ही आयडिया सगळ्यात जास्त चालणारी अशी आहे. म्हणजेच तुमचं रोजचं आयुष्य व्हिडिओच्या माध्यमातून लोकांना दाखवायचं. म्हणजे सकाळचा दिनक्रम, सकाळचं रुटीन, मुलं, जेवण किंवा सेल्फ केअर किंवा लोकांना जे रिअल लाईफ कंटेंट असतात तर ते पाहायला खूप आवडतं. तर तुम्ही तसे व्हिडिओसुद्धा म्हणजे व्लॉगिंग करूनसुद्धा तुमचं एखादं छानसं चॅनल सुरू करू शकतात. उदाहरणार्थ एक दिवस गृहिणीच्या आयुष्यात म्हणजे गृहिणीचं रुटीन असे वेगवेगळे टॉपिक घेऊन तुम्ही हे ब्लॉगिंगचे चॅनलसुद्धा सुरू करू शकतात. यासाठी महत्त्वाची टिप म्हणजे जे काही कंटेंट तुम्ही दाखवणार असाल ते नॅचरल दाखवा, उगाच स्क्रिप्टेड असे कंटेंट दाखवू नका. कारण लोकांना जे डेली ब्लॉग असतात त्यामध्ये जो ऑथेंटिक कंटेंट असतो म्हणजे जो नॅचरल कंटेंट असतो तो पाहायला जास्त आवडतो. आता पाचवी जी आयडिया आहे ती आहे DIY किंवा हस्तकला चॅनल. तर यामध्ये काय असतं, एखादी जुनी वस्तू वापरून आपण नवीन काहीतरी तयार करणं म्हणजे DIY हा खूप हिट प्रकार आहे बरं का. सध्या आहे ना खूप ज्याला आपण ट्रेंडिंग म्हणतो तसा हा प्रकार आहे. उदाहरणार्थ जुनी साडी वापरून कुशन कवर तयार करणे किंवा मग आपल्याकडे जुना कार्डबोर्ड असेल तर त्याला छानपैकी सजवून पेंटिंग वगैरे करून त्याची एखाद्या फ्रेममध्ये रूपांतर करणे, अशा वेगवेगळ्या गोष्टी तुम्ही या DIY आणि क्राफ्ट चॅनलमध्ये दाखवू शकतात. हे जे व्हिडिओ आहेत ना हे फेस्टिवल सीझनमध्ये खूप प्रचंड चालतात. जसं आता दिवाळी येऊन गेली, पुन्हा जो काही सण असेल तर अशा वेळी हे DIY आणि क्राफ्टचे जे व्हिडिओज आहेत ते खूप चांगले चालतात. यासाठी महत्त्वाची टिप म्हणजे जे आपण स्टेप्स दाखवतोय त्या अगदी स्पष्ट दाखवायच्या आणि शेवटी ती वस्तू तयार झाली की तिचंसुद्धा अगदी डिटेल व्यवस्थित सुंदरपणे तिचं प्रेझेंटेशन करायचं. आता सहावी जी आयडिया आहे ती आहे बचत आणि आर्थिक नियोजन. आपल्याकडे दररोज खर्चाचा हिशोब असतोच, मग ह्याच ज्ञानातून इतरांना शिकवायचं म्हणजे की आपण बजेट कसं तयार करायचा, बचत कशी करायची, जे आपलं आर्थिक नियोजन आहे महिन्याचं म्हणा आठवड्याचं म्हणा ते कसं करायचं, त्यानंतर पैशांची बचत कशी करायची, ते इन्व्हेस्ट कसे करायचे, तर ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या सुद्धा तुम्ही या फायनान्शियल टिप्सचं जे चॅनल असेल त्या माध्यमातून दाखवू शकतात. तर अशा व्हिडिओंना सुद्धा महिलांकडून प्रचंड प्रतिसाद मिळतो आणि आपली क्रेडिबिलिटीसुद्धा वाढते. आता सातवी जी आयडिया आहे ती आहे सौंदर्य आणि सेल्फ केअर म्हणजे ब्युटी आणि सेल्फ केअर चॅनल. घरगुती फेस पॅक, केसांची काळजी, मेकअप टिप्स ह्या सगळ्या गोष्टी ज्या महिलांना आवडतात तर ह्या गोष्टी जर आपल्या चॅनलवरती तुम्ही दाखवल्या तर ते चॅनलसुद्धा खूप पॉप्युलर होतं. उदाहरणार्थ घरगुती फेस पॅक कसा बनवायचा किंवा घरगुती फेस पॅकने चेहऱ्याला ग्लो कसं करायचं, तर ह्या ज्या ब्युटी रिलेटेड गोष्टी आहेत त्यासुद्धा जर तुम्हाला जमत असतील किंवा तुम्ही ते शिकून घेण्याच्या तयारीत असाल तर ते सुद्धा तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून लोकांना शिकवू शकतात.
यासाठी महत्त्वाची टिप म्हणजे जे नैसर्गिक उपाय आहेत ते दाखवायचं आणि तुमचा जो चेहरा आहे तो सुद्धा कॉन्फिडंट ठेवायचा. आणि ह्या सगळ्या याच्यात महत्त्वाची गोष्ट एक की ते म्हणजे ऑथेंटिक व्हिडिओ करायचे, म्हणजे तुम्ही कुठलीही टिप सांगत असाल त्याच्याने लोकांचं नुकसान व्हायला नको एवढं मात्र लक्षात ठेवायचं. आता आठवी जी आयडिया आहे ती आहे पॅरेंटिंग चॅनल. हो, आजकाल हे चॅनलसुद्धा खूप पॉप्युलर आहेत, पॅरेंटिंग आणि किड्स ॲक्टिव्हिटी चॅनल. जर तुमच्याकडे लहान मुलं असतील तर तुम्ही मुलांसाठी शैक्षणिक, क्रिएटिव्ह किंवा ॲक्टिव्हिटीचे व्हिडिओज करू शकतात, जे आपण मुलांना दाखवत असतो, तर तसे व्हिडिओ आपणही करू शकतो. उदाहरणार्थ 5 वर्षाखालील मुलांसाठी घरगुती खेळ, असे मुलांशी रिलेटेड काही जे ॲक्टिव्हिटीज असतील किंवा कलरिंग, एखाद्या तुम्ही चित्र घेऊन त्याला कलर करून दाखवू शकतात किंवा त्या रिलेटेड वेगवेगळे व्हिडिओज तुम्ही बनवू शकतात. तर ह्या पद्धतीने पॅरेंटिंग आणि किड्स ॲक्टिव्हिटीचे चॅनल तुम्ही दाखवू शकतात. हो, आणि याच्या अंडर अजून तुम्ही काही जर ॲड करायचं असेल तर जसं मुलांचा स्क्रीन टाईम कसा कमी करायचा, मुलांना इंडोर जर खेळ खेळवायचे असतील तर कोणकोणते आपण खेळवू शकतो, मुलांना जेवणाची सवय कशी लावायची किंवा मुलांना स्वतःचे म्हणजे सेल्फ केअरसाठी कसं प्रोत्साहित करायचं, ह्यासारखे टॉपिक तुम्ही घेऊ शकतात. आता नववी जी आयडिया आहे ती आहे सण आणि परंपरेचं चॅनल, म्हणजे कल्चर आणि फेस्टिवल चॅनल. तर यामध्ये आपण आपल्या भारतात प्रत्येक महिन्याला म्हणा किंवा प्रत्येक आठवड्याला काही ना काही विशेष गोष्ट असतेच असते. तर आपण ह्या ज्या गोष्टी आहेत म्हणजे हे जे सण असतील किंवा ज्याला आपण दिवसांचं जे महत्त्व असतं ते सुद्धा तुम्ही लोकांसमोर ते मांडू शकतात. दिवाळी, गणपती, होळी, गुढीपाडवा असे वेगवेगळे सण तर असतातच आणि ह्या सणांसाठी आपल्याला कॉन्टेंट शोधण्याची सुद्धा गरज नसते, खूप सारं कॉन्टेंट आपल्याकडे अवेलेबल असतं. पण त्यासोबतच तुम्ही अजून देवपूजा कशी करायची किंवा दिवाळीसाठी पूजेची तयारी कशी करायची, पारंपरिक रेसिपी ज्या आहेत की प्रत्येक सणाला ही रेसिपी कशी बनवायची, घर कसं सजवायचं, ह्या गोष्टी तुम्ही ह्या चॅनलच्या अंडर दाखवू शकतात. दिवाळी किंवा जो कुठलाही सणवार असेल तर त्या सीझनमध्ये व्ह्यूज दुप्पट होतात आणि ब्रँड करून सुद्धा खूप छानपैकी स्पॉन्सरशिप मिळतात. खूप छान हे चॅनलसुद्धा ग्रो करतं. तर आता 10वी आयडिया पाहू, ती म्हणजे प्रेरणादायी आणि महिला सशक्तीकरण channel, motivational and women empowerment channel. तर तुम्ही तुमच्या जीवनातील संघर्ष, अनुभव, तुमच्या ज्या यशकथा असतील त्या तुम्ही लोकांशी शेअर करू शकता किंवा तुमच्या ओळखीमध्ये अशा काही महिला असतील की ज्यांच्याकडून आपण प्रेरणा घेतली पाहिजे असं तुम्हाला वाटत असेल तर अशा महिलांची सुद्धा तुम्ही या चॅनलच्या मार्फत ओळख करून देऊ शकता, त्यांचे इंटरव्ह्यूज तुम्ही घेऊ शकतात, पॉडकास्ट करू शकतात. तर हे जे चॅनल आहे हे सुद्धा खूप चांगल्या पद्धतीने चालतात. आता यूट्यूबची जर तुम्हाला सुरुवात करायची असेल तर कशी करायची? तर सोपं आहे. आपल्याकडे मोबाईल असतो, तो मोबाईल वापरायचा, नॅचरल प्रकाशात शूट करायचं. आठवड्यातून 2 व्हिडिओ टाका, पण कन्सिस्टन्सी जपली गेली पाहिजे. छान थंबनेल तयार करायचं, टायटल चांगलं द्यायचं आणि प्रेक्षकांशी कमेंटमध्ये संवाद साधायचा. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे रोज थोडं का होईना पुढे जात राहायचं, नवीन काहीतरी शिकत राहायचं. तर मैत्रिणींनो, ह्या होत्या 10 जबरदस्त अशा यूट्यूब चॅनलचा आयडिया, ज्या तुमचं आयुष्य बदलू शकतात. कारण गृहिणी ही फक्त गृहिणी नसते, ती व्यवस्थापक असते, ती क्रिएटर असते, ती एक प्रेरणा असते. जर तुम्हाला ह्या आयडिया आवडल्या असतील तर ह्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. कमेंटमध्ये सांगा तुम्ही कोणता चॅनल सुरू करणार आहात. भेटूया मग पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.